पंढरपूर गुरसाळे रोडवर अहिल्यादेवी चौकात काल दिनांक 5 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास उपविभागीय पोलीस अधिकारी, पंढरपूर विभाग, पंढरपूर यांना मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे पंढरपूर तालुका पोलिसांनी नाकाबंदी करून संशयित महिंद्रा XUV 500 car जाताना अडवली. संशयित वाहनाची तपासणी केली असता सदर वाहनामधील प्रदीप दत्तात्रय हिवरे, वयवर्ष 20, राहणार पुरंदवड, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांच्याकडे विचारपूस केली असता सदर कारमध्ये मधल्या सीटवर, पाठीमागच्या सीटवर एकूण 3 पोते गांजा एकूण 72 पाकिटांमध्ये पॅक करण्यात आला होता. सदर गांजा जागीच शासकीय पंचाच्या उपस्थितीत वजन केले असता एकूण 147 किलोग्रॅम वजनाचा गांजा व महिंद्रा XUV 500 car असा एकूण 40 लाख रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केला आहे. सदर गाडीतील प्रदीप दत्तात्रय हिवरे, वयवर्ष 20, राहणार पुरंदवडे, तालुका माळशिरस यांचे व त्यांचे 3 साथीदार गणेश हनुमंत पवार, राहणार जिंपुरी, तालुका माळशिरस, प्रमोद उर्फ सोनू मुळीक, राहणार गुरसाळे, तालुका माळशिरस यांच्या विरुद्ध पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे NDPS act कलमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पंढरपूर तालुका पोलिसांची ही अवैध गांजा विरुद्ध आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई असून एकूण 147 किलो इतका गांजा व कार असा एकूण 40 लाखांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, Pandharpur शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घोडके, PSI Vikramsheth Wadne, PSI Bharat Bhosale, PSI Ghungurkar, PSI Pisal, सहाय्यक फौजदार विजू गायकवाड, सहाय्यक फौजदार दत्तात्रय तोंडले, सहाय्यक फौजदार शरद कदम, पोलीस हवालदार विनायक क्षीरसागर, police constable Amol Gawade, Sujit Ubale, police हवालदार मंगेश रोकडे, पोलीस कॉन्स्टेबल रामकृष्ण खेडकर, सहफौजदार शरद कदम, पोलीस हवालदार सूरज हेंबाडे, सचिन हेंबाडे, पोलीस हवालदार प्रसाद आवटी, पोलीस कॉन्स्टेबल समाधान माने, पोलीस कॉन्स्टेबल शहाजी मंडले यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.